हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मीही मजेत आहे. मस्त खा, स्वस्त राहा. चला तर आज त्यासाठीच मी खास व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आले आहे. त्यासाठी मी आता उन्हाळ्याची काय होते, मुलांना आपल्याला दिवस मोठा असल्यामुळे भूक लागते व भाजी भाकरीही सारखी खाऊ वाटत नाही. जरा वेगळं खायचं म्हणून मी काय केलं, एक दिवस चकली बनवली. चकलीचे व्हिडिओ तर मी अगोदरच अपलोड केले आहेत, पण चकली माझ्या न हातची एक नंबर होते, त्याच्यामुळे दोन तीन व्हिडिओ मी वेगवेगळ्या प्रकारचे चकलीचे बनवले आहेत, ते यूट्यूबला शेअर केलेले आहेत. पण आज म्हटलं चिवडा बनवावा. चकली पण बनवली होती काल व आज मी चिवडा बनवायला घेतला, कारण की चकलीचा व्हिडिओ अगोदरच अपलोड केलेले आहे, त्याच्यामुळे मी चकलीचा व्हिडिओ बनवला नाही. व उन्हाळ्याची सारखीच भूक लागते, दिवस मोठा असल्यामुळे व शाळेला मुलांनाही सुट्ट्या लागल्या, दिवसभर घरी असल्यामुळे त्यांना सारखीच भूक लागते, म्हणून मी एक किलोची चकली बनवली होती व पाऊण किलोचा चिवडा. चला तर आज चिवड्याची रेसिपी पाहूया, कारण की चकलीची रेसिपी अगोदरच शेअर केल्यामुळे त्यालाही तुम्ही छानपैकी रिस्पॉन्स दिला आहे. आता चिवड्याच्या रेसिपीलाही छानपैकी रिस्पॉन्स द्या. चला तर पाहूया कशा पद्धतीने मी चिवडा बनवला व अगदी कमी साहित्यामध्ये कुरुम कुरुम खाण्यासाठी चविष्ट असा चिवडा मी बनवला. त्यासाठी काय काय सामग्री लागते इथे मी भडंग न घेता भेळीचे चुरमुरे घेतले, ह्याच्यामुळे चिवडा एकदम छान लागतो. भडंगने काय होतं की तो दाताखाली चिमला गेला की तो असा कडक राहत नाही व मुरमुरे एकदम कुरकुरीत लागतात. त्यासाठी मी मुरमुरे असे मुरमुऱ्यांना तडका देऊन घेतला. मुरमुऱ्यांना तडक्यामध्ये काय घालायचे, तेल घातले दोन आकडे व कढीपत्ता, जिरी मोहरी व हळद घालून मुरमुरे त्यात परतून घेतले व थोडेसे मीठ घातले, कारण की आपल्याला वरच्या सामग्रीमध्येही मीठ घालायचे आहे. अशा पद्धतीने मुरमुऱ्यांना तडका देऊन मी मुरमुरे परतून घेतले, म्हणजे थोडेसे कडकपणा येतो त्याला. नंतर कढईमध्ये कालचेच चकलीचे तेल राहिले होते, नाहीतर तुम्ही म्हणताल बापरे कसले खराब तेल चिवड्यासाठी वापरले आहे. कालच चकली बनवली, त्याच कढईमध्ये मी चिवडा बनवणार आहे, म्हणून मी ते तेल तेच तेल वापरले. म्हणलं कढईतले हे खरकाटे तेल ह्याच्यात त्याच्यात ओतूस तर मी चिवड्यासाठी त्याचा वापर केला. चिवड्यासाठी मी मका पोहे, हरभऱ्याची भाजकी डाळ, खोबरं, शेंगदाणे व चिवडा मसाला ह्याचाच वापर करून छानपैकी चिवडा बनवला आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हालाही समजेल की कशा पद्धतीने मी चिवडा बनवला आहे. अगदी सोप्या पद्धतीने खूप सारा चिवडा आपल्या सर्वांना खाण्यासाठी तयार होतो.
अगदी सोप्या पद्धतीने कुणीही बनवू शकता व झटपटही बनवतो. मका पोहे तळताना थोडासा त्रास होतो, कारण की तो मका पोहे झाऱ्यामध्ये येत नाही बारीक असल्यामुळे. मका पोहे तळताना थोडेसे सावकाशच आपल्याला काढावं लागते, कारण की प्रत्येक घाण्याला म्हणजे प्रत्येक बॅचला आपल्याला मका पोहे तळताना त्रास होतो. अशा पद्धतीने मी खूप सारे मका पोहे घातले, त्याच्यामुळे चिवडा कुरुम कुरुम लागतो. नंतर मी खोबरे घातले, खोबऱ्यामुळेही चिवडा छानपैकी होतो. शेंगदाणे खोबऱ्याची चव चिवड्यामध्ये वेगळीच लागते, म्हणून हे तर स्किप करता नाही येत. बाकीचे तुम्हाला शेव घालायची तर ते ऑप्शनल आहे, तुम्ही घालूही शकता नाही तर नाही. मी येथे मका पोहे, शेंगदाणे, हरभऱ्याची भाजकी डाळ, खोबरं हेच ह्याच्याच मिश्रणात छानपैकी चिवडा बनवला आहे. तुम्ही अशा पद्धतीने उन्हाळ्यात सारखीच भूक लागते, कारण की दिवस मोठा झाला आहे व रात्र छोटी, त्याच्यामुळे सारखी भाजी भाकरीही खाऊ वाटत नाही, म्हणून तुम्ही अशा पद्धतीने चिवडा बनवून मस्त खा. अगदी कुरुम कुरुम चिवडा आपला तयार होतो. भाजकी डाळ जास्त वेळ तळायची नाही, कारण की ती अगोदरच भाजलेली असते. फक्त तो तेलामध्ये थोडीशी फ्राय केल्यासारखी करायची व लगेच काढून घ्यायची. तुम्ही पाहू शकाल की अर्धा किलो मुरमुरे घेतले होते, त्याच्यासाठी पावशेरला थोडे मका पोहे होते. इकडे मी लसणाचा वापर केला आहे. लसूण लसणामुळे चिवड्याला खूप छानपैकी चव येते, म्हणून चांगला कडक लालसर लालबुंद होऊस तर लसूण आपल्याला तळून घ्यायचा व तो चिवड्यावरती घालून घ्यायचा. एकदम सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यामध्ये आपल्याला खूप सारा चिवडा तयार होतो. अगदी कुरुम कुरुम खाण्यासाठीही एकदम चांगला चिवडा. बाहेरची भेळ खाण्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीने चिवडा बनवून ठेवला तर तुम्हीही खाताल व मुलेही खातील व घरचेही खातील. एकदम छानपैकी एकदा बनवाल तर महिनाभर खाताल. एकदम महिनाभर हा चिवडा जसा तसाच राहतो. तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने चिवडा बनवून खा पहा. नंतर लसूण छानपैकी मी कमी गॅसवरती तळून घेतला. असा लालबुंद होऊस लसूण आपल्याला तळून घ्यायचा. कच्चा लसूण म्हणजे अर्धवट तळलेला लसूण चिवड्यात घालायचा नाही, नाहीतर तो सादळल्यासारखा व लसूण खराब होण्याची शक्यता राहू शकते. नंतर थोडेसे तेल ठेवले मी कढईमध्ये व बाकीचे तेल ओतून घेतले चिवडा तळल्या म्हणजे मका पोहे शेंगदाणे ते तळल्यानंतर, कारण की आपल्याला ह्याच्यात चिवडा मसाला घालायचा आहे. चिवडा मसाल्याने चिवड्याला छान चव येते. चिवडा मसाला घालताना आपल्याला कायम तळलेल्या थंड तेलातच आपल्याला चिवडा मसाला घालून तो तेलामध्ये मिक्स करून घ्यायचा. व आता चिवडा आपला सर्व मसाल्यामध्ये कढईसुद्धा बसू शकत नाही किंवा पातेल्यातही हलवता येत नाही, म्हणून आपल्याला चिवडा पेपर मोठा हातरून त्याच्यावरती चिवडा बनवलेला टाकायचा व त्याला मसाला लावण्यासाठी घ्यायचा, कारण की असा चिवडा सर्व एकजीव होऊ शकत नाही, म्हणून मी अशा पद्धतीने चिवडा मसाला घालून सर्व एकजीव केला व हाताने सर्वच चिवडा मसाला चिवडा बनवला आहे त्याला लावला व थोडीशी मिरची पावडरही घातली व थोडेसे मीठ घातले, कारण की मी अगोदर लायांना थोडेच मीठ लावले होते व नंतर बाकीचे साहित्य करताना त्याला परत लाव थोडेसे मीठ घातले, म्हणून एकाच वेळेस सर्व मीठ घालायचे नाही. कोणतीही वस्तू करताना अगोदर मापात मीठ घालायचे व नंतर कमी जास्त मीठ आपल्याला करता येते, कारण की जास्त मीठ झाले की ते खारट खारट लागते व चव देत नाही, मग खाऊशी वाटत नाही. म्हणून त्यासाठी अशा पद्धतीने दोन स्टेजमध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचे व चिवडा मसाला असा कागदावरती मी चिवडा हातरला व त्याच्यावरती चिवडा मसाला टाकून सर्व हाताने मिक्स केले. चिवडा मसाल्याची चव सर्व लायांना व मका पोह्यांना लागली की तो चिवडा एकदम छानपैकी लागतो. अशाच वेगवेगळ्या व्हिडिओसाठी व रेसिपीसाठी माझ्या चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा. Thank you for watching my video. Bye bye.